बातमी आपल्याकडे येते. मुंबई हार्बर लाईनवरील रेल्वे सेवा विस्कळीत झाली. ओव्हरहेड वायर तुटल्यानं हार्बर लाईन विस्कळीत झालेली आहे. मानखुर्दमध्ये ही रेल ओव्हरहेड वायर तुटलेली आहे आणि ओव्हरहेड वायर तुटल्यानं रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. मानखुर्द रेल्वे स्थानकाजवळ ओव्हरहेड वायर तुटलेली आहे आणि आज बुधवारचा दिवस आहे. लोकांना कामासाठी घरातून बाहेर पडायच्या आधीच मध्य रेल्वे सेवा, हार्बर रेल्वे सेवा विस्कळीत झालेली आहे. ऐन गर्दीच्या आधी हार्बर रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. आपण ही दृश्य पाहतोय. सध्या ओव्हरहेड वायर तुटल्यानं ते सध्या वायर तुटलेली आहे आणि त्याला जोडण्याचं काम सध्या सुरू आहे. ओव्हरहेड वायर तुटल्यानं हार्बर रेल्वे सेवा विस्कळीत झालेली आहे. आज बुधवारचा दिवस आहे आणि लोकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. या संदर्भात आपल्याला फोन लाईनवरून अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत आपले प्रतिनिधी आनंद पांडे. आनंद, काय अधिक माहिती द्याल, सध्या काय परिस्थिती आहे?
नक्की सकाळी सहा वाजता मानखुर्द डाऊन लाईन ओची हेडवायर जे आहे ते तुटला होता, त्याच्यामुळे एक ट्रेन.
आपण पाहतोय ओव्हरहेड वायर दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे आणि गर्दीच्या आधी हार्बर रेल्वे सेवा विस्कळीत झालेली आहे. मुंबई हार्बरवरील रेल्वे सेवा विस्कळीत झालेली आहे. लोकांना नाहक त्रास आज सहन करावा लागतोय. मानखुर्द रेल्वे स्थानकाजवळ ओव्हरहेड वायर तुटलेली आहे आणि सध्या ओव्हरहेड वायर दुरुस्तीचं काम सुरू आहे. मुंबई हार्बर लाईनवरील रेल्वे सेवा विस्कळीत झालेली आहे. ओव्हरहेड वायर तुटल्यानं हार्बर लाईन विस्कळीत झाली आणि ओव्हरहेड वायर दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे. ही दृश्य आपण पाहतोय. मान मानखुर्द स्थानकाजवळ ही ओव्हरहेड वायर तुटलेली आहे. आज बुधवारचा दिवस आहे, घरातून कामासाठी बाहेर पडलेले असतात आणि अशा वेळेला लोकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. ओव्हरहेड वायर तुटल्यानं रेल्वे सेवा ठप्प झालेली आहे.